शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकारी आणि शिवभक्तांची बैठक शिंदे चौक येथील डाळिंबी आड मैदान येथे पार पडली. यावेळी मावळत्या अध्यक्षांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. राजन जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करताना कोणती काळजी घ्यावी, कशा प्रकारे शिवजयंती साजरी करावी याबाबत बैठकीत सविस्तर सूचना मांडल्या. सर्वांच्या सूचनेनुसार नूतन उत्सव पदाधिकारी निवड करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ 2025-26 सालासाठी नूतन उत्सव अध्यक्ष म्हणून CA Sushil Bandpatte यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी पंकज काटकर तर सेक्रेटरीपदी महेश हणमे यांची निवड करण्यात आली. बाकी पदाधिकारी याप्रमाणे: उपाध्यक्ष सोमनाथ शिंदे, अमोल कळम, जॉन मुनाळे, लता ढेरे, सुनंदा साळुंखे, सहसेक्रेटरी विश्वनाथ गायकवाड, खजिनदार मारुती सावंत, सहखजिनदार विवेक इंगळे, मिरवणूक प्रमुख आदित्य घाडगे, उपमिरवणूक प्रमुख सोमनाथ म्हस्के, कुस्ती प्रमुख बापू जाधव, प्रसिद्धी प्रमुख संदीप वाडेकर, बसू कोळी, कार्यालयीन प्रमुख देविदास घुले, सचिन स्वामी यांची निवड करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आई जिजाऊ माता यांना वंदन करतो आणि ट्रस्टीचे जे अध्यक्ष आहेत नाना काळे आणि इतर जे ट्रस्टी पदाधिकारी आहेत, त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला की मी शिवजन्मोत्सव जो अतिशय मोठ्या उत्साहात, जल्लोषात सोलापुरात साजरा केला जातो, सोलापूरच्या पाळण्याची जी ओळख आज ज्या उंचीवर आहे आणि त्यांनी पुढच्या उंचीवर नेण्यासाठी जो माझ्यावर विश्वास आज दाखवलेला आहे, तो विश्वास सार्थ करण्याचा मी प्रयत्न येणाऱ्या काळात करेन असं वचन देऊन सगळ्यांचे आभार मानतो.